नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट. छगन भुजबळांना आधी का डावललं, आता मंत्रिपद का दिलं? काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. मला सांगण्यात आलं की महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात माझा समावेश होईल. मंगळवारी सकाळी 10 वाजता शपथविधी सोहळा होईल. हे वक्तव्य आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे दिग्गज नेते आणि माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांचे. या वक्तव्यामुळे आता निश्चित झाले होते की छगन भुजबळ हे मंत्री होणार आणि त्यांनी आज 20 मे रोजी मंत्रिमंडळाची शपथ घेतली. राज्याच्या राजकारणात ओबीसीचे नेतृत्व छगन भुजबळ करत आहेत. ओबीसीचे नेते म्हणून त्यांचा मोठा दबदबाही राजकारणात आहे. आता ते मंत्री झाले आहेत. पण मुद्दा हा आहे की छगन भुजबळांना आधी डावलले आणि आता मंत्रिमंडळात समाविष्ट करण्यासाठी स्वीकारले, असं का घडले? पुन्हा त्यांना मंत्रिपद देण्याचे कारण काय, हे आपण जाणून घेऊया. दिग्गज नेते शरद पवार यांच्या पक्षाशी काडीमोड घेत छगन भुजबळ यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात उडी घेतली. तेव्हापासून छगन भुजबळ यांचा राजकीय प्रवास फारसा प्रभावी ठरला असं म्हणता येणार नाही. या काळात मात्र संघर्ष त्यांना वाढतच होता आणि त्यांनी तो समर्थपणे केला, हेही तितकेच खरे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.